तर धर्मशाला मैदानावर होणाऱ्या IPL सामन्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. याच तणावाच्या पार्श्वभूमीवर धर्मशालाऐवजी अहमदाबादमध्ये आता आजचा सामना होणार आहे. पंजाब विरुद्ध दिल्ली सामना अहमदाबादमध्ये पार पडणार आहे, होणार आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर हा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. गुरु,
अगदी महत्वाचे निर्णय, महत्वाचे बदल होताना दिसत आहेत आणि धर्मशाला मैदानावरती होणाऱ्या IPL सामन्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. धर्मशालाऐवजी आता अहमदाबादमध्ये हा सामना खेळवला जाईल. पंजाब विरुद्ध दिल्ली असा सामना धर्मशालामध्ये होणार होता, तो आता धर्मशालाऐवजी अहमदाबादमध्ये खेळवला जाणार आहे. अर्थातच याला सगळ्याला पार्श्वभूमी आहे ती भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधल्या वाढत्या तणावाची.
आणि त्याच पार्श्वभूमीवर आजचा हा सामना अहमदाबादमध्ये होण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंजाब विरुद्ध दिल्ली असा सामना होणार आहे आणि तो सामना आता अहमदाबादमध्ये होणार आहे.
अगदी अनेक गोष्टींमध्ये यामुळे आता बदल होताना पाहायला मिळतात. एकूणच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो संघर्ष वाढलेला आहे, तणाव वाढलेला आहे, त्या पार्श्वभूमीवरती एअरपोर्ट सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत.